Sangava न्यूजवर आपण पाहता अत्यंत गंभीर बातमी. पिंपरी चिंचवड शहरातील रोड अथॉरिटीच्या चुकीमुळे चुकीच्या कामामुळे गंभीर अपघात झाला असून अपघातात डोक्याला गंभीर दुखापत झालेल्या दुचाकीस्वारावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. घडलेली घटना अशी की गुरुवार दिनांक सतरा जुलै रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास स्पाइन रोड टाटा कंपनीचं कार प्लांटचं जे गेट आहे, कंपनीच्या गेट नंबर दोनच्या बाजूला दोन दुचाकीची धडक बसून एक दुचाकीस्वार खाली पडून त्याच्या डोक्यावर रस्त्याच्या मधोमध असलेल्या लोखंडी डिवायडरचा मार लागून त्यावर आपटून डिवायडरचा पत्रा दुचाकीस्वाराच्या डोक्यात घुसला. दुसरा दुचाकीस्वार देखील याला धडकून निघून गेला. खाली कोसळून पडलेल्या दुचाकीस्वाराच्या डोक्यातून प्रचंड रक्तस्राव सुरू झाला. त्या रोडवरून जाणाऱ्या वाहन चालकांनी तिथे गर्दी केली. त्या गर्दीत रक्तबंबाळ झालेला एक एकवीस ते बावीस वर्षाचा तरुण दिसला. तेथे प्रत्यक्षदर्शींना विचारणा केली असता असं लक्षात आलं की या रस्त्यावरून बरोबर टाटा कंपाऊंडच्या बाजूला रस्ता हा सर्व्हिस रस्ता म्हणून संबोधला जातो आणि यालाच समतल असलेला चिखली घरकुलकडे जाणारा रस्ता एका महाकाय लांबलचक लोखंडी डिवायडरने विभागणी केलेला आहे. परंतु हा लोखंडी डिवायडर टाटा कंपनीचे गेट नंबर दोनच्या बाजूला चार चाकी जाईल एवढा खंडित केल्यामुळे डाव्या आणि उजव्या बाजूला वाहन चालक टर्न मारतात. सदर टर्न आणि अशी मध्ये खंडित करून ठेवलेली लोखंडी डिवायडरची जागा धोकेदायक असल्याने इथे सतत अपघात होत आहे. सदर अपघात देखील याच ठिकाणी दोन दुचाकीची रस्ता बदलताना झालेली दिशाभूल अपघाताला निमंत्रण देणारी ठरली आहे. गंभीर स्वरूपाचा अपघात झाला. हा अपघात निदर्शनास येताच तीन जागृत पत्रकार बांधवांनी त्या गंभीर जखमी झालेल्या तरुणाला वायसीएम रुग्णालयात भरती केले. जखमी तरुणाच्या नातेवाईकांशी संपर्क करून त्यांना वायसीएम मध्ये बोलावून घेतले. वायसीएम मध्ये तात्काळ प्रथम उपचार करून डॉक्टरांनी जखमी तरुणाची अवस्था पाहून खाजगी रुग्णालयात हलवण्यास सांगितले. त्याप्रमाणे नातेवाईकांनी त्याला खाजगी रुग्णालयात दाखल केले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घडलेला गंभीर अपघात स्पाइन रोडच्या ठिकाणी झाला. ते ठिकाण अपघात प्रवण झाले असून संबंधित प्रशासनाने वेळीच उपाययोजना करणे गरजेचे आहे. जर याच स्पॉटला पुन्हा अपघात झाला तर संबंधित प्रशासनाला जबाबदार धरून कारवाई केली पाहिजे अशी सामान्य नागरिकांची भावना आहे. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.
Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी.